बातमी वृक्ष लागवड पंधरवड्याची. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते gadchiroli जिल्ह्यात 40 लाख वृक्ष लागवडीचा या मोहिमेचा शुभारंभ होणार आहे. 22 जुलैपासून वृक्ष लागवड पंधरवडा सुरू होणार आहे. 1 कोटी वृक्ष लागवडीचा उद्दिष्टाचा पहिला टप्पा यामध्ये ठेवण्यात आला आहे.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत gadchiroli जिल्ह्यात 1 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे आणि या वृक्ष लागवड उपक्रमाची सुरुवात येणाऱ्या 22 तारखेला gadchiroli जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात येणार आहे. आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे विविध झाडांची जी आहे ते लागवड करण्यात आलेली आहे आणि सदर झाडाचे वृक्षारोपण जे आहे ते येणाऱ्या 22 तारखेपासून सुरू करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते 22 तारखेला gadchiroli येथील कृषी महाविद्यालय येथे वृक्षारोपण करण्यात येणार असून याचा शुभारंभ जे आहे पहिल्या टप्प्यात एकूण 40 लाख वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. तसेच एक पंधरवाडामध्ये जे आहे ते 40 लाख वृक्ष लागवड करण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला gadchiroli जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी दिलेली असून सदर वृक्षाचे संगोपन सुद्धा करण्यात यावे अशी जे आहे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलेले आहे. Pudhari न्यूजसाठी आशिष अग्रवाल, gadchiroli.